नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांकरता एक मोठी आनंदाची बातमी. दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टीईटी मधून सवलतीसाठी सरकार सकारात्मक अशी माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दोन हजार तेरा पूर्वी शिक्षक पदावर रुजू झालेल्या शिक्षकांना टीईटी परीक्षेतून सवलत मिळावी यासाठी राज्य सरकार सकारात्मक आहे. याबाबत केंद्र सरकारकडे आवश्यक तो पाठपुरावा करू असे आश्वासन शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या शिष्टमंडळात दिले. संघटनेचे राज्याध्यक्ष प्रसाद पाटील व राज्य सरचिटणीस हरीश ससनकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने मंत्री भुसे यांची भेट घेतली. टीईटी परीक्षा अनिवार्य करणे चुकीचे असल्याचे सांगितले. तसेच संघटनेच्या मागणीनुसार शंभर टक्के विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व गणवेश खरेदीचे अधिकार शाळा व्यवस्थापन समिती दिल्याबद्दल सरकारचे आभार मानले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद.